आज सकाळी लागलेल्या शहरातील नगर मनमाड रोडवरील भीषण आगीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या ठिकाणची पाहणी आमदार संग्राम जगताप यांनी केली. यावेळी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती त्यांनी दिली असून प्रत्येक बिल्डिंगचे हे प्रतिवर्षी फायर ऑडिट झालंच पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलंय. याबाबत शहरातील मोठ्या व्यावसायिक बिल्डिंगचे ऑडिट करत असताना आर्थिक तडजोड केली जाते, त्यामुळे या घटना घडत असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. त्यामुळे अशा घटनांना महानगरपालिकेचे अधिकारी वर्गच जबाबदार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर येत्या अधिवेशनामध्ये निष्क्रिय अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करा अशी मागणी करणार असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी स्पष्ट केलंय.
आज सकाळच्या 8:30-9च्या सुमारास नगर मनमाड हायवेवरती साई मिडास या बिल्डिंगला आग लागली आणि आग लागल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला इथं प्रत्येक विभाग हा अग्निशमन दल असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, महसूल विभागाचे लोक असतील, हे सकाळपासून या ठिकाणी आले. आमचे नगरसेवक अजिंक्य बोरकर असतील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष संपतदादा असतील, हे देखील सकाळी दाखल झाले. आणि हे सगळं पाहणी करत असताना खरं तर आपण पाहतो की वारंवार अशा घटना या शहरामध्ये घडत आहेत. सुदैवाने याच्यामध्ये कुठली जीवितहानी किंवा कुठलीही इजा कोणाला झालेली नाही, पण तरी देखील याच्यावरती उपाययोजना या खरं तर त्या त्या ठिकाणी होणं गरजेचं असतं. त्या दृष्टिकोनातनं एकदा प्रत्येक बिल्डिंगला जे फायरची NOC दिली तर याचं खरं तर वार्षिक ऑडिट प्रत्येक बिल्डिंगचं देखील होणं आवश्यक आहे पुढच्या काळामध्ये. तर आपण पाहतो की पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये मोठ्या मोठ्या घटना घडतात, त्याच्यावरती त्याचं जी काही स्वतःची एक अग्निशमन यंत्रणा असते तर त्या कार्यान्वित असतात आणि त्याची तपासणी, त्याचं ऑडिट हे त्या त्या कंपनीकडनं केलं जातं. पण नगर शहरामध्ये तसं कुठेही केलं जात नाही. महानगरपालिकेचे अधिकारी असतील ते सर्व फक्त एकदा NOC त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आर्थिक तडजोड करतात आणि त्याच्यामध्ये पुन्हा त्याच्याकडं कधी कधी पाहिलं जात नाही. त्यामुळे याला जबाबदार या घटना घडण्यामध्ये खरं तर महानगरपालिकेचाच अधिकारी वर्ग हा आपल्याला असलेला पाहायला मिळतं. आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं जे पत्र्याचे गाळे झाले आहेत, या पत्र्याच्या गाळ्यामध्ये देखील त्याचा धोका निर्माण झालेला आहे. एक गाळ्याला जर आग लागली तर अगदी 8-8, 10-10 पत्र्याचे गाळे हे जळून खाक होतात आणि सर्वसामान्य वर्गाचं त्याच्यामध्ये फार मोठं एक नुकसान त्या वर्गात होत असताना पाहायला मिळतं. त्यामुळे महानगरपालिकेकडे याच्यावरती कुठलीही उपाययोजना होत नाही. त्यामुळं आम्ही वारंवार महानगरपालिकेकडे मागण्या केल्या आहेत. येणाऱ्या अधिवेशनामध्ये निश्चित याच्यामध्ये सरकारकडे मागणी केली जाईल की असे निष्क्रिय दर्जाचे लोक खरं तर आमच्याकडे महानगरपालिका स्तरावरती पाठवू नयेत अशी देखील आम्ही मागणी करणार आहोत. आणि त्याच्या माध्यमातून या लोकांवरती संबंधित जबाबदार यांना धरून की कुठेतरी याच्यामध्ये प्रामुख्यानं जसं आपण महानगरपालिकेचा जसा आयुक्त उपायुक्त नवीन नवीन बदली होऊन येतात तर तसे प्रमुख जे असतात अधिकारी त्यांच्या देखील बदल्या या दुसऱ्या महानगरपालिकेमध्ये झाल्या पाहिजेत, एकाच ठिकाणी नको आहेत. अग्निशमन दल असेल किंवा प्रत्येक विभागाचा प्रमुख असेल, या बदल्या झाल्या पाहिजेत अशी मागणी आम्ही सरकारकडे करणार आहोत.